Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच माझं सगळं आवरलं आहे आणि मी इथं आता बाबांसाठी चहा ठेवला आहे. बाबा आले चहा घ्यायला. आता मी सोनाच्या घरून दूध घेऊन येते. रात्री दूध आणलेलं राहतं, त्याच्यात बाबाचा आणि त्यांचा चहा होऊन जातो. सकाळी आम्हाला दूध पिण्यासाठी मग दूध आणावं लागतं. तर बाकीचं आवरलं आहे आमचं, स्वयंपाक वगैरे, कपडे वगैरे धुवून झाले. आता यांच्या कपड्याला इस्त्री करते मी आणि दादांचा पण एक शर्ट आहे आणि यांचा पण एक शर्ट आहे, त्याला इस्त्री करून घेते आणि थोड्या वेळात आम्ही निघणारच आहे आता. तर आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे. ओ चला ना, ओ अहो चला ना, टेबलवर बसून मोबाईल पाहते. <laughs> चला पटकन. आम्ही आलोय गुड्डी दीदींना टिफिन देण्यासाठी आणि इथं टिफिन देऊन तसंच आम्ही डाऊसला जाणार आहे आता. दादा
छोटी छोटी जुळी वाली.
बाबा पण आले
छान आहे, एकदम भारी. सेपरेट घेतलं मला नको जायची.
आणि
आपले पाहुणे तर काल काही
बाळ झोपलंय इथं. टिफिन देऊन आम्ही निघालोय आता, जातो आता डाऊसला. दादा रस्त्यावर गाडी घेऊन उभे, आमची वाट बघताय आम्हाला. जोडीने बसलोय आज आम्ही, हे दोघं जोडी.
गाडी
आणि आम्ही खाऊ घेऊन आले
मिठाई. येस, आणि गुलाबजामुन. खजूर प्लस मिठाई आणि तुम्हाला
आणि आम्हाला गुलाबजाम.
मारा
गणूदादाचे फेवरेट गुलाबजामुन.
आकारच बरं पटकन एकच चमचा सगळ्यांना.
<laughs>
गरम आहे बरं का.
लय गरम आहे का हो? चटका बसन का हो? तुम्ही घ्या, मला शेवट द्या.
मस्त आहे ना?
घ्या.
Thank you.
मला दोन राहिले तरी चालेल बरं.
दोन हात कुठून ठेवायचे? माझ्या बायकोला नाही दिलं तर हानील मला ते.
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही नको
हा, तुम्ही नका होतील द्या.
धर.
खा, आहो खा.
म्हणजे पहा लगेच बायको कट केली.
केली पॅन्ट खराब.
वाव.
नाही केली का बाई?
पुढे न्यावा का नाही पोराला?
घे. दादा आवाज बंद कर.
तिकडे आणले का हो दोन ठिकाणी?
मस्त आहे ना?
मस्त आहे. काय गरम नाही एवढा.
ज्याची माझ्या फोडून खाण्यात
गणदादा कॉपीराईट येईल. मस्त आहे का?
Mind blowing,
लई दिवसातून गुलाबजाम खाल्ला.
लई दिवसातून खाल्ला ना? खव्याचा गुलाबजामुन होता म्हणून. धर भाऊ.
mind blowing.
हा
मस्त लागला गुलाबजाम, लय दिवसातून खाल्ला,
अजून एक खाऊशी वाटलं होतं पण तुम्ही ठेवलंच नाही.
दादा
मन तृप्त झालं.
मन तृप्त झाला ना, म्हणूनच घेतलं.
हे कुठं टाकायचं?
ते पिऊन घ्यायचं सगळं,
मी नाही पाहणार.
हे चालले डस्टबिन मध्ये टाकायला द्रोण.
कारण आम्ही रस्त्यावर फेकत नाही मित्रांनो, ठीक आहे.
हो मीरा.
फक्त व्हिडिओ चालू असतानाच आम्ही चांगले कामं नाही करत, व्हिडिओ बंद असताना पण चांगले कामं करतो.
उगाच बाहेर टाकून आता या गाई आहे इथं, त्यांनी खाल्लं तर त्यांना त्रास आहे म्हणून डस्टबिन मध्ये टाका ते plastic.
औ be a responsible citizen guys. कचरा डस्टबिन मध्ये टाकी जा, पुढे पण रस्त्यावर फेकत नका.
येस हो.
इंडियामध्ये खरंच गरज आहे भाऊ, शिकलेल्या सावरलेल्या लोकांनी तर सुधारायची गरज आहे, कारण बाकीचे तर काय सुधारा.
सगळे शिकलेले सवरलेले, 87% शिकलेले म्हणजे 13% आणि एवढा धिंगाणा नाही घालेल भाऊ.
पण प्रत्येकाचा माइंडसेट असा नाही सुनताय लोकांना, म्हणजे थोडा पण सेन्स नाही, सिविक सेन्स नाही.
सिविक्स
हे माझं 11th-12चं कॉलेज आहे, KJS college.
शिकली का इथं काही?
हा आलोय आम्ही मामांच्या घरी. हे बघा, मामांनी मागच्या वर्षी नवीन बंगला बांधलेला आहे. चला तर आता जाऊ घरात. यांना भाव करायला बसलेले होते इथं, पण घाबरले का तुम्ही? घाबरले? वाटच पाहत असे ना आत्या, कधी येते कधी येते. मी माझ्या मम्मी पप्पाच्या घरी आले आता. दीदीचं आणि माझं माहेर जवळ जवळच आहे, 5-1 किलोमीटरच्या अंतरावर. आता मी आले मम्मीच्या घरी. ही माझी आजी आहे, पप्पांची मम्मी. ही माझी मम्मी आहे, माझे पप्पा आहे. Bye bye
Enjoy a pleasant and safe drive, and don't forget to wear seat belt.
bye bye. निघालोय आता आम्ही.
चला या.
आता डाऊसला जायचं आणि तिथून घरी.
अरे तू तिला का दादा आणि मम्मी पण गेले.
इथं फोटो बघताय सगळे.
हे बाई हे तरी पाहिलं तर हे साईनाथ
ओव्हर साईज तेव्हापासून ट्रेंड मध्ये होते.
हा, हे सगळे फोटो
मामी मामा.
तुला एक फोटो दाखवतो.
काढलेले.
त्याचे नुसते काढले आणले का घरी पैसे द्यायचे.
पायल दीदी पहा कशा होत्या लहानपणी.
मग मा बाप गेला परत.
घेऊन आणते हे मन आकाश लग्नाचे
पायल दीदी लहान होत्या तेव्हाचे फोटो आहे.
नाही नाही.
अजून कुठे आहे?
घेऊन आणीन मग कळून नेमकं
हा इथं एक आहे.
अजून तेच ये.
दत्तू मामाच्या लग्नात हे थोडेसे लहान होते, साईनाथ मामाच्या लग्नात मोठे होते.
साईनाथ मामाचे मेजर मामा.
इथं बा कशी दिसती. तोंड नाही बांधते पण हे बघा अशाच खुर्चीवर बसले बरं का.
हे असं करा, असं पुढं करा थोडा, करा पुढं करा,
अरे व्यवस्थित सुद्धा ती काय करते माहिती, काल घरात पाणी सांडलं तशीच पाय आणि त्याला
पाय थोडे पुढं करा.
आता पाय कसे पुढं करायचे?
थांबा एक मिनिट.
थांबा ना एक मिनिट. अरे थांबा ना, परत परत बसा.
ती व्हिडिओ नाही का एका जणाची टिकटवर पोरगी गेले
हे बघा इथं जसे आहे ना तशाच इथं बसवलंय आम्ही खुर्चीवर.
फक्त
तिला पॅन्ट
Bye bye.
Go home. अरे गो होम नहीं, अभी तो हमें पल्लवी के पास जाना है फिर से, मम्मी को लेके.
कार पण नव्हता आणेल का?
आम्ही आलोय गुड्डी दीदीच्या बाळाला काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी. आत्या म्हणजे जसं दीदीच्या बाळाला केलं तसं गुड्डी दीदीच्या बाळाला पण काहीतरी गिफ्ट करायचं आहे सोन्याचं, त्यासाठी आम्ही आलेलो आहे आता गोल्डच्या शॉपमध्ये.
काम 2-3 हजार म्हणजे बोलायला झालं. त्यानंतर कमी किती झाले सांगा मला.
बघा, आम्ही या इयरिंग्स फायनल केले बाळासाठी.
आता मी जे सांगितलं त्याच्यात सांगा ना तुम्ही, त्याच्यात किती कमी झाले?
छान दिसेल ना तिला? काहीतरी दुसरं घेण्यापेक्षा हे युजफुल पण आहे.
किती गोल्ड, सगळ्यात सोपा गोल्डचा हिशोब.
आम्ही आलोय परत गुड्डी दीदींना भेटायला. आत्या आलेल्या नव्हत्या ना, तर मग आत्यांसाठी आता परत आलोय सगळे. हॉस्पिटलमधून आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आता वरती आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.